सोलापुरातील पूर्व भागात माय डेनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त एक हजार रुपयात.
जय श्रीराम, जय श्रीराम. आजचा हा दिवस प्रभू रामाच्या नामस्मरणानं अंगात शहारे उभारतात, कारण तब्बल तेहतीस वर्षापूर्वी प्रभू रामाच्या जन्मठिकाणी अयोध्यामध्ये ज्या ठिकाणी डाबरी डाचा कलंक केला होता तो पाहिल्यावर प्रत्येक हिंदूंच्या मनात भावना संतप्त रीतीने प्रकट होत होत्या की प्रभुरामाचं जन्मठिकाण ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आपल्या एकशे तेहतीस कोटी लोकांच्या या देशामध्ये हिंदू असताना आपल्या प्रभुरामाचं जे आराध्य दैवत आहे त्यांचं मंदिर अशा पद्धतीने असावा ते पाहिल्यानंतर प्रत्येकाच्या भावना संतप्त व्हायच्या. परंतु ज्या वेळेला राम जन्मभूमीचं आंदोलन सुरू झालं, प्रभू रामाच्या जन्मठिकाणी मंदिर व्हायला पाहिजे हे म्हणत असताना या देशातल्या समस्त हिंदूंनी संकल्प केला, अगोदर न्यायालयाच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी आपण प्रयत्न करूया. त्या पद्धतीने सुरुवातीला एकोणीसशे एकोणनव्वदला त्या प्रभुरामाच्या जन्मठिकाणी असलेल्या छोट्याशा मंदिरमध्ये ते केवळ दर्शनासाठी लाखोच्या संख्येने त्यावेळेला कारसेवक त्या ठिकाणी गेले आणि प्रभुरामाचं ते मंदिर पाहिल्यानंतर त्यांना स्फुरण चढत होतं, माझ्या देवा प्रभुरामा, तुझी अवस्था जर हीच असेल, आम्ही तुमचे सारे भक्तजन आम्ही असून उपयोग नाही, अशा भावना प्रत्येकाला वाटायचं. आम्हाला जगायचं पण नाही, पण तुझं जे आहे ते चित्र आहे ते आम्हाला पाहवत नाही असं वाटायचं. एकोणनव्वद साल गेलं त्यावेळेला मी खाली आरती देऊन त्या ठिकाणी परत आलो. सोलापूरहून त्यावेळेला नाही म्हणलं तरी पंचावन्न लोक एकोणीसशे एकोणनव्वदला गेलो होतो आणि त्यावेळेला त्या परंतु आम्ही त्या मंदिरात असलेलं छोटंसं मंदिर, तेवढा दरवाजा सुद्धा उघडू शकलो नव्हतं, एवढं कडक बंदोबस्तामध्ये त्यावेळेला आरती देऊन परत आलो. तदनंतर नव्वदच्या वेळेला या देशामध्ये असा संकल्प झाला, प्रभुरामाच्या जन्मठिकाणी मंदिर व्हायला पाहिजे म्हणून देशभरातनं गावागावातनं त्या वेळेला मंदिरासाठी विटा गोळा करून आलेला होता. त्या प्रभू श्रीरामांनी येऊन त्या प्रत्येकाने एक एक वीट या ठिकाणी नेऊन त्या ठिकाणी सादर केला होता. त्या वेळेला मुलायम सिंग सारखा एक पाशवी माणूस जो हिरव्या आपण म्हणतो ना, क्रूर पद्धतीनं हे आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न केला. हे जरी असलं तरी देशभरातले लाखो स्वयंसेवक त्यावेळेला एकोणीसशे नव्वदच्या त्या ठिकाणी तिथं गेले तेव्हा एक महिना अगोदर प्रत्येक स्वयंसेवक प्रत्येक बंदीखान्याच्या ओलांडून तो स्वतः चालत चालत कुठं गाडीवर, कुठं बैलगाडीवर, कुठं घोड्या गाडीवर अशा पद्धतीने त्या ठिकाणी अयोध्येमध्ये पोचला. अशा लोकांची संख्या सहा लाख होती. समजून घ्या, मी आकडेवारी जे सांगतो, ज्या ठिकाणी उत्तर प्रदेशच्या सगळ्या बा चौकीवर बंदिस्त पोलीस होते, त्याने कोणाला आत येऊ देत नव्हतं. असं असताना सुद्धा त्या ठिकाणी सहा लाख लोक त्या ठिकाणी नव्वदच्या वेळेला पोचले आणि त्यावेळेला उद्रेक झाला. प्रत्येकाला वाटत होतं एक कोठाडिया बंदी त्या ठिकाणी त्या डाच्यावर चढला, भगवा ध्वज फडकण्याचा प्रयत्न झाला आणि त्यावेळी असंख्य पोलीस येऊन त्यावेळेला गोळीबार केले गेले, अनेक कारसेवक त्या ठिकाणी मारले गेले, अनेकांना जखमी झाले. परंतु कारसेवकांनी तिथला कुठलेही हे न करता परतीच्या प्रवासाला आला. पण त्या दोन भाऊंचं बंधूंचं बलिदान झालं, त्या कोठाडिया बंधूंचं बंधूंचं त्याचं स्मरण प्रत्येकाने ठेवलं. एकोणीसशे ब्याण्णव उजाडला, त्यावेळेला आम्ही कोर्टाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्हाला न्याय मिळायला पाहिजे, प्रभू रामाचा आम्ही जन्माचा हक्का ठिकाणी मागतोय, ह्या ठिकाणी मंदिर व्हायला पाहिजे म्हणण्याला आम्हाला कोर्टात या ठिकाणी अनेक वर्ष लढावं लागतं. स्वतंत्र भारतामध्ये भारतीय संस्कृतीचा हिंदूंचं जगण्याचं राहिला, अशा वेळेला सुद्धा आम्हाला मंदिराचा या ठिकाणी ताबा मिळू शकत नाही. कोर्टानं त्या दिवशी केवळ आरती करण्यासाठी परवानगी दिली, पण आज देतो, उद्या देतो, परवा देतो असं म्हणत सहा दिवस ढकललं आणि उद्रेक, जनतेचा उद्रेक इतका जबरदस्त झाला आणि त्या ठिकाणी असलेल्या सर्व कारसेवकांनी एक प्रमुख नेते वगळता सर्व कारसेवक त्या डाच्यावर चढले. मिळेल त्या याच्याने त्या ठिकाणी मोठे हातोडे घेऊन गेलेले नाही, मोठे गहन घेऊन गेलेले नाही, परंतु त्या ठिकाणी कानाकोपऱ्यात पडलेल्या काटा कचेऱ्यातल्या त्या ठिकाणी तारा घेऊन छोटे छोटे लोकांनी तुकडे घेऊन त्यांच्या डाच्यावर चढले आणि डाचा कोरून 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 त्या ठिकाणी पाडला. आणि तो क्षण आठवतो, अरे प्रभुरामा, मी या देशामध्ये हिंदू म्हणून जन्मलो, मला आज एक महत्वाचा दिवस आहे. तो त्या क्षणी मी प्रभुरामाच्या त्या आराध्य देवाच्या त्याच्या चरणी गेलो आणि त्या ठिकाणी ढाचा पाडला. कारण की ढाचा पाडण्याचा आनंद इतका विलक्षण होता की देशामध्ये या ठिकाणी सगळ्यांची जागृती निर्माण झाली. आणि आपल्याला माहित आहे तो कलंकित ढाचा पाडल्यानंतर त्या ठिकाणी तब्बल छत्तीस वर्षांनी प्रभुरामाच्या जन्मठिकाणी मंदिर बांधलं गेलं. आपल्या देशाच्या पंतप्रधान दोन हजार बावीस साली त्या ठिकाणी बावीस तारखेला त्या ठिकाणी तिथं मंदिर निर्माण झाल्याची पूजा केलं आणि प्रभुरामाच्या त्या ठिकाणी प्रतिमा त्या ठिकाणी साध्य केलं आणि त्या ठिकाणी पूजा अर्चा करण्याची संधी आपल्याला मिळालं. ते झाल्यानंतर एका महिन्यानी आम्ही जे देशभरातले कारसेवक होतो त्या कारसेवकांना प्रथम संधी त्या ठिकाणी दर्शनाचे भाग्य लाभलं, ते दुसरा दिवस होतो. आणि आज गेल्या पंधरा वीस दिवसापूर्वी त्या ठिकाणी आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी त्या ठिकाणी ध्वज फडकला. आपल्याला माहित आहे महाभारताचा युद्ध असो, रावणाचा युद्ध असो, त्या ध्वज फडकण्यामध्ये पहिल्यांदा हेतू असतो. हा सुचिन्ह निर्माण करणारा ध्वज, या ध्वजाच्या माध्यमातून मी या ठिकाणी माझी संस्कृती जपतो, माझं आराध्य दैवतांचं रक्षण करतो. आपण रक्षण करत नाही, त्यांच्या विचाराचं रक्षण करतो असा म्हणण्याचा उद्देश आहे. त्यांच्या माध्यमातून आपलं रक्षण प्रभू रामाने केलं पाहिजे असं जे चित्र घडलं, ध्वज फडकवला गेला, तो एक दिवस चांगला आहे. आणि आजचा दिवस सहा डिसेंबरचा वर्षोवर्षी आपण करत असतो. त्या ठिकाणी साजरा करत असताना आता आपला दैवताचा पुढे आहे. ज्या दिवशी आम्ही प्रभू रामाच्या जन्मठिकाणी मंदिर व्हायला पाहिजे, मंदिर वही बनाएंगे अशा ज्या घोषणा केलं, आंदोलन केलं, त्याच पद्धतीनं त्या ठिकाणी काशी विश्वनाथाचं मंदिर मिळायला पाहिजे, त्या ठिकाणी श्रीकृष्णाचा मथुरेचं मंदिर असले त्या ठिकाणी ते मंदिर मिळायला पाहिजे. त्यांच्या जन्मठिकाण आहे जे आमच्या आराध्य दैवत आहेत, परमशिव, परमकृष्ण, परमराम हे आमचे तीन आराध्य दैवत आहेत. त्यांच्या जन्मठिकाणाचे वास्तू आम्ही या देशाचे हिंदू आहोत म्हणून ते आम्हाला हक्काचं मिळायला पाहिजे म्हणून जे करीत आहोत त्याला यश हवं अशी प्रभू रामाच्या चरणी प्रार्थना करतो. जय श्रीराम.